Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हरतालिका व्रत व हरतालिका तीज, शुभ मुहूर्त आणि पूजा विधी आणि पौराणिक कथा जाणून घेऊया. चला तर बघूयात. पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असेल. तसेच उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर रोजी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. तसंच हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये हे व्रत विवाहित महिला व पतीच्या कल्याणासाठी व दीर्घायुसाठी आणि कुमारिकांनी कुमारिका सुद्धा हे व्रत तुम्ही करू शकता. तसेच उत्तम वर मिळ मिळावे यासाठी हा व्रत करतात. असे म्हणतात या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिलांनी उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबर रोजी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाणार जाईल. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका पूजेचा मुहूर्त, शुभमुहूर्त आणि तिथी. हरतालिके तिथी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीय तिथी पाच सप्टेंबर रोजी बारा वाजून एकवीस मिनिटाला सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी तसेच दुपारी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोजी हा व्रत साजरा केले जाईल. तसेच हरतालिकेचे शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असेल. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास व दोन तास एकतीस मिनिटे असेल. तसेच हरतालिकाचे हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटापासून ते पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत असेल. तसेच अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून अकरा वाजून चोपन्न चोपन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटापर्यंत असेल असेल. तसेच हरतालिकाचे शुभ योग. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग व शुक्ल योगासह चित्र नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटाला मिनिटांनी लागेल तर तर जे सप्टेंबर सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटापर्यंत समाप्ती होईल. तसेच हरतालिके पूजे पूजा कशी करावी?
या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान केले जातात व घर स्वच्छ करून घेतले जातात. तसेच देवघरातील देवांची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिके मातेची आणि शिवलिंगा शिव शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. तसेच या हरतालिके कथेचे पठण केले जाते आणि गौरी प्रियता नित्य गौरी गौरीची आणि हरतालिके मातेची पूजा केली जाते. तसेच तसंच हरतालिके मातेचे व्रत तुम्हाला तेही सांगेन, म्हणजे पूजेला काय लागणार आहे आपण. तसंच आपण पूजेला काय साहित्य ला लागणार आहे ते आज आपण हरतालिकेची तीज आणि हरतालिका व्रत पूजाविषयी माहिती जाणून घ्या. भाद्रपद महिन्यातील येणारे हे हरतालिका व्रत आहे. हे व्रताचे हे व्रत शंकर भगवान शंकर आणि पार्वती मातेला मातेला समर्पित आहे. तसेच पूर्वजन्मी पार्वतीने माता शंकराला मागितलेले व्र हे व्रताचे व्रत आहे. तसंच तसंच पार्वतीचे पिता दक्षिण हे शंकर भगवानांचे अपमान केले होते. सती मातेला यांना पार्वती शंकराचे अपमान सहन झाले नव्हते, म्हणून पार्वती मातेने हे अग्निकुंडात अग्निकुंडात जळून घेतले होते असे आहे. शुक्र तसं शंकर व पार्वती मातेची कहाणी पण आपण पाहूयात. अगोदर पूजेला काय साहित्य लागणार आहे ते बघू. आता आपल्याला एक काय करायचं, पाट किंवा चौरंग घ्यायचे आणि वाळू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चौरंगवरती वाळूने पिंड काढून घ्यायचे आहे आपल्याला. तसेच पिंड काढून घ्यायचे तसेच पिंडी हे उत्तरमुखी काढून घ्यायचे आहे आपल्याला. कसं आहे, चौरंगावरती किंवा पाट्यावरती उत्तरमुखी काढून घ्यायचे व त्यावरती भस्म किंवा आपल्या भस्म लावून घ्यायचे किंवा इबित्ती लावून घ्यायचे आहे लावून घ्यायचे आहे. तरी इबित्ती जरी लावून घेतलं तर चालतंय. तसेच पिंडीच्या दोन्ही बाजूला दोन वाळूने हरतालिका माता काढायचे आहे आणि आपल्याला घरा घरातले गणपती बाप्पांना पण म्हणजे त्या पाटावरती किंवा चौरंगवरती ठेवून पूजा करायची, त्यांची पण पूजा करायची. जर तुमच्याकडे गणपती बाप्पा नसतील तर तुम्ही एखाद्या सुपारी पूजेचं सुपारी ठेवून पूजा केली तरी चालते. तसंच पूजा करून घ्यायचं. आणि शंकर भगवानांचे जर तुमच्याकडे फोटो असेल तर ते आपल्याला काय करायचं, फोटो सुद्धा चौरंगावरती ठेवायचं आहे. आणि आपल्याला आता साहित्य काय लागायचंय ते बघूया. हळद, कुंकू, बेल, हराळी, अक्षदा. तसेच हरतालिका मातासाठी व गौरीसाठी सौभाग्याचे वाहन म्हणजे सौभाग्याचे वाहन घ्यायचे तुम्हाला. त्यात तुम्ही म्हणजे टिकली घ्या, मेहंदीचे कोन घ्या, असे बांगड्या घ्या, असे आपलं वस्त्र हे घ्यायचं आहे आपल्याला. तसंच वस्त्रमाळ वस्त्रमाळ घ्यायचे आणि पंचामृत करायचे. तसंच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे व नंतर समई लावून घ्या व प्रसादासाठी दूध साखर ठेवलं तरी चालतंय किंवा खडी साखर जरी ठेवलं तरी म्हणजे प्रसादासाठी तुम्ही खडी साखर जरी ठेवलं तर चालतंय तुम्हाला.
आता आपल्याला हरतालिके मातेची पौराणिक कथा बघूया. पौराणिक कथेनुसार देवी पार्वती महादेवाला आपले पती व्हावे अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. तसेच पार्वती यांनी केलेले व्रत प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हा विवाह केला म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. म्हणजे कसं आहे, अपहरण करणे म्हण अपहरण करणे म्हणजे तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांच्या हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते. तेथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले, त्यामुळे व्रताला हरतालिका व्रत असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने विवाह विवाहित महिलांच्या विवाहित विवाहिक जीवन आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखे जोडीदार मिळते असे म्हटले जाते. हरतालिका व्रत हरतालिका व्रत फळ फक्त फळ खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रत सोडावे. तसेच हरतालिका पूर्ण पुण्यफळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो. तसेच या व्रताचं पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते. तसेच पौराणिक कथेनुसार हरतालिका हरत आणि आलिका अशा या दोन शब्दांनी मिळून बनलेला हा बनलेला शब्द आहे. हरत म्हणजे अपहरण आणि आलिकाचे अर्थ म्हणजे मैत्रिणी असे मानले जाते. असे आहे हरतालिके मातेचे व्रत व पूजा करण्याची माहिती व कथा. Shree swami samarth.